नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे MPSC आयोगाचं 14 फेब्रुवारी 2024 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे, दुय्यम सेवा म्हणजे कंबाईन एक्झाम जी आहे, तर त्याच्या संदर्भातलं हे आलेलं प्रसिद्धीपत्रक आहे. विषय आहे महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2021 पोलीस उपनिरीक्षक संवर्गाच्या मुलाखती कार्यक्रमाबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक MPSC आयोगाकडून उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. जाहिरात क्रमांक 49 2022 जे आहे, तर त्याच्या संदर्भातलं महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2021 पोलीस उपनिरीक्षक या संवर्गाच्या शारीरिक चाचणीकरता पात्र ठरलेल्या उमेदवाराची शारीरिक चाचणी 2, 3 व 7 व ते 10 नोव्हेंबर 2023 या कालावधीत पोलीस मुख्यालय, रोड पाली, सेक्टर 17, कळंबोली, नवी मुंबई येथे घेण्यात आली होती. सदर शारीरिक चाचणीतून मुलाखतीसाठी अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवाराच्या मुलाखती दिनांक 12 ते 20 मार्च 2024 या कालावधीत खालीलप्रमाणे घेण्यात येणार आहेत. तर त्याच्या संदर्भातलं हे शेड्यूल आलेलं आहे. दिनांक 12 ते 20 मार्च 2024 या कालावधीमध्ये मुलाखतीची ठिकाण असणार आहे त्रिशूल गोल्ड फील्ड प्लॉट नंबर 34, सरोवर विहार समोर, सेक्टर 11, CBD Belapur, Navi Mumbai. हे MPSC आयोगाचं जे ऑफिस आहे, ऑफिसचा पत्ता तर तिथेच असणार आहेत या मुलाखती. दिनांक आणि वेळ देण्यात आलेले, त्यानंतर ठिकाण देण्यात आलेले. मुलाखतीचा तपशील कार्यक्रम आयोगाच्या संकेतस्थळावर स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. मुलाखतीच्या अनुषंगाने संबंधित उमेदवारांनी मुलाखतीकरता विहित दिनांकास व विहित वेळेत उपस्थित राहायचं आहे. मुलाखत पत्रासाठी पात्र उमेदवाराच्या प्रोफाईलवर स्वतंत्रपणे उपलब्ध करून देण्यात येईल, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर हे होतं MPSC आयोगाचं 14 फेब्रुवारी 2024 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जे उमेदवार PSI 2021ची जी जाहिरात होती, तर त्याच्यामध्ये मुलाखतीसाठी पात्र ठरलेले आहे, त्या सर्वांना आपल्या चॅनलवरल्या सर्व व्ह्युअर्सकडनं खूप खूप शुभेच्छा. तुमचे डॉक्युमेंट क्लिअर ठेवा आणि तुमच्या वेळेमध्ये तारखेला म्हणजे ते वेळापत्रक जेव्हा येईल त्याच्यामध्ये तुमचं जे नाव असेल त्या वेळेत तुम्हाला वेळेवर तिथं हजर राहायचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. धन्यवाद.